सबका साथ सबका विकास हा मूलमंत्र घेऊन राष्ट्रप्रथम या धोरणानुसारच समर्पित भावनेनं रालोआ सरकार देशसेवा करत आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी. सत्ता सुखासाठी काँग्रेसनं संविधानाची पायमल्ली करत बाबासाहेबांचा नेहमीच अपमान केला. रालोआ सरकारची मात्र संविधान निर्मात्याच्या विचारांनी वाटचाल. पंतप्रधानांचा काँग्रेसवर घणाघात. अमेरिकेत अवैधरित्या वास्तव्य केलेल्या भारतीयांना मायदेशी पाठवण्याची अमेरिकेची कारवाई नियमानुसारच ही सामान्य प्रक्रिया, परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांचं संसदेत निवेदन. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी अमेरिकेचे परराष्ट्र मंत्री पीट हेगसेथ यांच्याशी दूरध्वनीवरून साधला संवाद. द्विपक्षीय संरक्षण संबंध व्यापक आणि अधिक दृढ करण्यावर चर्चा. रिझर्व्ह बँकेचा द्वैमासिक पतधोरण आढावा आज होणार जाहीर. प्रमुख व्याजदर कपातीची शक्यता. बांगलादेशचे संस्थापक शेख मुजीबुर रहमान यांच्या ऐतिहासिक निवासस्थानाच्या विध्वंसाबद्दल भारताकडून तीव्र शब्दात निषेध. महाराष्ट्रात उद्योजकांना कोणत्याही प्रकारचा त्रास देणाऱ्या व्यक्तींविरोधात मोक्कासारखी कारवाई करणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा इशारा. शक्तीपीठ महामार्ग जनतेवर लादणार नाही असं सांगत समृद्धीसारखाच शक्तीपीठ महामार्गाचा विरोध देखील मावळेल, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला आशावाद. आणि एकदिवसीय क्रिकेट मालिकेतल्या पहिल्या सामन्यात भारताचा इंग्लंडवर चार गडी राखून विजय. रवींद्र जडेजानं आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सहाशे गडी.